आज आम्हाला मोतीबागमध्ये ऑर्डर आहे आणि आज आपण फर्स्ट टाइमच स्टेज बनवून देणार आहोत त्यांना. तर त्यासाठी आम्ही एका ठिकाणी मटेरियल घ्यायला आलो होतो. तर गाडीमध्ये आता स्टेजचं मटेरियल चढवत आहे अक्षय आणि मयूर. चौकामध्ये गाडी उभी केलेली आहे आणि असं मटेरियल चढवत आहोत आम्ही. गाडीमध्ये सामान चढवलं. पहिल्यांदाच आम्ही वाईच्या बाजारपेठेमधून एवढं सगळं सामान घेऊन चाललेलो आहे. हा आहे गंगापुरीकडील रस्ता, मोती बागेकडे जाणारा रस्ता. आम्ही पहिल्यांदाच इकडे आज डेकोरेशन करत आहे. ह्या रस्त्याने आम्ही चाललेलो आहे. तसं तर रस्ता खूप सुंदर आहे आजचा. बघा, लोकेशन खूप छान आहे आजचं डेकोरेशनचं.
ए ते ही बघ.
असं मस्त जंगलातून चालल्यासारखं फिलिंग येते आम्हाला, पण जंगल नाहीये तर हा वाईतील मोतीबाग एरिया आहे. मी असा मॅप लावलेला आहे आणि पुढे हा सुंदर रस्ता आहे.
In two hundred meters, turn right.
चिंचेची मोठी मोठी झाडे आजच्या आमच्या लोकेशनला जायचा रस्ता बघा कसा आहे. अशी आजूबाजूनी शेती आहे आणि हा मातीचा खडबड खडबड झालेला रस्ता आहे. फायनली आम्ही लोकेशनवर पोहोचलेलो आहे.
आलो लोकेशन पोहोचलो.
इथे पुढे लोकेशन आहे मे बी.
कुठं जायचं?
लोकेशन जरा खूपच सुंदर दिसतंय. मोठी मोठी चिंचेची झाडे आहेत तिकडं आणि ती पण खूप जुनी. ही बघा, आजचा व्ह्यू काहीतरी भारीच आहे. अशी गावाकडे आल्यासारखं फिलिंग आहे आम्हाला आज. हे बघा, हळदीची सुंदर अशी शेती. आमच्या लोकेशनवर पोहोचलेलो आहोत. आज मला खूप ऑर्डर होत्या, त्यामुळे मला काही आवरायला मिळालेलं नाही. आणि हे आज आमचं लोकेशन आहे का मित्रांनो. इथे खूप खूप मोठी मोठी अशी चिंचेची झाडे आहेत. ही झाडे खूप जुनं असेल. आणि इकडे पूर्ण अशी हळदीची शेती आहे. आणि आजचं आपलं लोकेशन हे आहे. इथे आपल्याला डेकोरेशन करायचं आहे. तिथे वाईमध्ये आपण सामान भरलं होतं गाडीमध्ये आणि आता हे सगळं सामान गाडीमध्ये न खाली उतरायचंय. तिचं काम चालू आहे. असे लोकेशनवरती लहान लहान मुलं आमच्या मदतीला पण आलेले आहेत. हे बघा, हे प्लाय असे धरून उभे राहिले.
आज आपलं असं बाहेर ओपन स्पेसमध्ये डेकोरेशन आहे, त्यामुळे आम्हाला थोडंसं वार आहे, त्यामुळे असं पडद्याला सपोर्ट द्यावा लागलाय. तर आज आपल्या डेकोरेशनमध्ये या झाडांनी आपल्याला मदत केलेली आहे, त्या दोरीच्या साहाय्याने सपोर्ट दिला.
टाक खाली.
आज आपल्याला ही डिझाईनची रिंग इथे करायची आहे आणि सगळे आहेत कामासाठी. आज एवढे सगळी माणसं आहेत आपल्याकडे. आज ट्रेनिंगसाठी नवीन माणूस आलेला आहे आपल्याकडे, बघून घ्या, जो डेकोरेशन करायला शिकणार आहे आणि असं वाटायला लागले लवकरच बहिणीच्या पोटावर पाय आणणार आहे.
लागणार तुला थांब. मी काय ते फुगे फुगवा येत नाहीत.
हे बघा, हा नवीन माणूस आज शिकायला आलेला आहे.
तर मानसी मॅडम हॅपी बर्थडेची लाईट घेऊन आलेल्या आहेत, बॅटरी लावून. चांगली आहे का लाईट? छोटी आहे काय ती? दाखव बरं, काढ बरं. हा.
गोम्याचं काम मयूर पार्टी यांचे आहे. माझी जागा सध्या आता त्यांनी घेतली आहे.
किती लावायचे आहेत बलून व्हाईटचे?
आणि हे नवीन मेंबर टीम मधले अक्षय जाधव सध्या शिकतायत.
ऐश्वर्या, व्हाईटचे किती लावायचे? मानसी बोलते तर हिचं माझ्या बोलण्याकडे लक्षच नाही.
अरे या ओनर मॅडम, नवीन मेंबर कसा शिकतोय, काय करतोय, त्याचं ट्रेनिंग चालू आहे देण्याचं. पण बलून डेकोरेशन केलेलं आहे आणि लोकेशनवरती आज मे बी बारसं पण आहे, त्यामुळे आणि लाईट आणि सामान घेऊन आलेलो आहे. लाईट पण आज आपल्याला लावायची, तर ती पण आता घेऊन आलेली आहे. आता आम्ही तयारीला सुरुवात केलेली आहे, तर तुम्हाला फायनल लुक लवकरच दाखवते.